नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan twenty four news channel. अभिनेता प्रसाद बिलोरे यांच्या मातोश्री कैलासवासी द्वारकाबाई मारोतराव बिलोरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त घेण्यात आली चित्रकला स्पर्धा. सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चित्रकार आणि अभिनेता प्रसाद बिलोरे यांच्या मातोश्री कैलासवासी द्वारकाबाई मारोतराव बिलोरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त एक चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या चित्रकला स्पर्धेत इयत्ता पहिली ते चौथी या गटात कुमार अर्णव उदेश सावंत या विद्यार्थ्याने प्रथम क्रमांक पटकावला, तर कुमारी आराध्या नितीन पदुमले या विद्यार्थिनीने द्वितीय क्रमांक पटकावला. तसेच इयत्ता पाचवी ते आठवी या गटात प्रथम क्रमांक राजवी महादेव जाधव या विद्यार्थिनीने मिळवला आहे, तर द्वितीय क्रमांक उपासना निरगुडे, चिन्मयी कुलकर्णी यांना मिळाला आहे. इतर खुल्या गटामध्ये प्रथम क्रमांक सौ योगिता सागर शिंदे, द्वितीय क्रमांक सौ सीमा विशाल भगत यांनी मिळवला आहे. दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महाशिवरात्रीच्या दिवशी विजेत्यांना पारितोषिक आणि सर्टिफिकेट देण्यात आले. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून कला शिक्षक, अभिनेते, पत्रकार श्री जगदीशजी कुंभार सर यांनी कार्यभाग सांभाळला. सर्व विजेत्यांचे हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. Gaon Darpan twenty four news channel, माध्यम समन्वयक सुहास वैद्य. संपर्क नव्याण्णव वीस चव्वेचाळीस ब्याण्णव बारा.